एक तर मी म्हणजे मागून मागून घेतला भाऊ, मला भाऊ पाहिजे, मला भाऊ पाहिजे, इतकं हे देवाकडे मागायची.
हो?
हो.
वा.
ते साडे सव्वा पाच वर्षांनी इथं झाला तो. आणि मग म्हणून म्हणजे भाऊ पाहिजे झालं, इतकं प्रोटेक्ट करायची, इतकं शाळेत जाताना वगैरे सगळं. I had that like a mother I इतकं मला त्याला सांभाळायचे.
हम्म.
पण मस्ती पण तेवढीच करायची. मी त्याला धपाटून धपाटून, तो गरीब त्या स्वभाव, माझ्यासमोर तो खूपच गरीब.
हो?
हो, अगदी साधा होता बिचारा.
म्हणजे अगदी तुम्ही मोठे झालात किंवा अली अलीकडे पर्यंत
<laughs> हां, नाही नाही अगदी.
एज झाल्यावर जे असतं ना, म्हणजे ते कसं होतं?
हां हां
म्हणजे एक दोघंही आता आपण वयस्कर झालो तर त्यानंतर कसं असतं?
हां, तो गावदेवीला राहते, मी सांताक्रूझला राहायची. पण आम्ही कुठे बाहेर गावी कुठे जात असलो तर एकमेकांना सांगून जायचं,
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मी जाते रे शूटिंगला, इकडे जाते मी, फिरायला जाते.
म्हणजे माहिती असायचं आपण कुठे चाललोय.
हां हां, एकमेकांच्याकडे बोलून सांगून जायचं शेवटपर्यंत.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि काही काही प्रॉब्लेम असला तरीसुद्धा आम्ही एकमेकांच्याकडेच सांगतो. बाहेर कोणाला नाही, पण काही डिस्कस करायचं, काही प्रॉब्लेम्स असले कसले ते एकमेकांच्याकडे.
आपल्या भावाला तर आपण कायम मिस करतो, म्हणजे करणारच. त्यामुळे आज ते जरी नसले तरी ते कुठल्या ना कुठल्या ह्याच्यात तुमच्या सोबत त्या आठवणी मध्ये ते आहेत, त्यामुळे तो एक धीर असतो.
पण अजूनही मला काही सिरियल वगैरे बघताना तो आला ना तर मला त्रास होतो, मी अवॉइड करते बघायला.
त्यांचं बघणं का, सिनेमे असू देत किंवा हे असू देत.
कारण ते तोच एक होता, मला आणखीन कोण नाही आता, फक्त माझी मुलगी आहे, रक्ताचं माझं नातं, तो एकटाच.
हम्म.
त्याला तेव्हा पण आम्हाला नाही, मला बरं नाही वाटत, मला अमावस्या कधी आहे मी जाणार, तसं करू नको मला, तो माझा एकटाच आहे, दुसरं कोणी नाही आहे.
जाण्याच्या आधी त्यांचं त्यांचं निधन झालं त्या दिवशी.
हां, आणि तर त्रास खूप, काय काय आजार तिच्या, खूप डायबिटीज झालं, हे काहीतरी केलं हार्टचं, किडनी झाला, शेवटी ते पाणी यायला लागलं लंग्समध्ये.
हार्टचं.
That was the last.
आणि तुम्हाला ते काय बोललेले शेवटी शेवटी की?
नाही, मग दोन दिवस अरे काय खात नव्हतं. मी गेले त्यांच्याकडे, ते खात नाही खात नाही म्हणजे मग काहीतरी बनवलं तर त्याला बरं, आणि that is the last thing मला वाटतं त्याने खाल्लं. मी असं तरी वाटलं नाही की असा इतक्या लवकर जाईल.
आणि आपला लहान भाऊ तेही सव्वा पाच वर्षांनी.
हां, कारण व्यवस्थित बोलत वगैरे होता. आणि गोव्याला यांचं घर आहे ना भावनाचं, तर लवकर बरा हो, आपल्याला गोव्याला जायचं आहे.
हम्म.
होय हो ग, मी ट्राय करतोय. अरे
हं. नाही, निश्चित. आणि खरंच मला एक इथे अ, तुम्हाला विचारायचं आहे आता, ते म्हणजे असं असतं ना, की दिनेशजी यांच्यासोबत आम्ही असं ऐकलंय, की लग्न होताना खूप अडचणी आल्या होत्या आणि अखेर ते लग्न झालं.
हो, माझ्या माझी आई
काय नेमकं त्यावेळेला ती हे झाली होती story?
माझी I was against.
Why? Because he is not Maharashtrian.
नाही नाही अरे ते शी is related to.
आईशी? हो.
पण एकतर he was a widower, दोन मुलगी होती आणि काम करत होते ना मी.
हं, हं, हं. हं, हं. हं.
I didn't know. किंवा तिला आता सांगून थोडंच कोण प्रेम करतं, तिला न कळत सगळं जमलं. आता मी थोडं सांगणार,
हं. <chuckles>
ते तिला आवडलं नसेल, व्हॉटएव्हर. आणि आम्ही जरा फिल्मी लोक ना, डेट ठरवली होती लग्नाची आणि सांगते ट्वेंटी फोर्थ जानेवारी.
हं. हं.
मग अरे बाबा एखादे एकदम सडनली चोवीस तारखेला येऊन ये शादी नाही हो सकती म्हटलं तिने, कारण ती येणार नव्हती लग्नाला, तिला सांगितलंच नव्हतं.
हां. हां.
माझी आजी, माझे वडील, काका वगैरे जे गावदेवीला राहत होते ना, तिकडे आम्ही ठरवलं होतं लग्न.
सगळे होते. हं. हं.
तर असं वाटलं की लास्ट मिनिट असं काहीतरी कर, म्हणून मी पोस्ट प्रिपोन the date आणि एकवीस तारखेला लग्न केलं.
हं, हं. हां. म्हणजे घाबरून?
हां, म्हणजे हां ना.
आई येईल. <laughs> नाही आणि असं काही होतं का? अ, म्हणजे आईने तुम्हाला डांबून ठेवलेलं वगैरे असं काही पण झालं होतं?
हो हो हो, पुष्कळ.
हं?
हो हो, भेटायला बाहेर जायला देत नव्हती, खोली खोलीत बंद केलं.
मग काम वगैरे कसं करायचं मग त्यावेळेला?
नाही तेव्हा काम नव्हतं, त्यावेळेस शूटिंग नव्हती काही.
हां, हां. त्यावेळेला आईने असं केलं होतं. पण मग आईचा राग कसा शांत केला तुम्ही शेवटी?
मुलगी झाली तेव्हा.
तोपर्यंत आई बोलत नव्हती?
नाही बोलत होती पण असं टोमणे मारायचे, ह्यांना काहीतरी समोर दिसलं का काहीतरी बोलायचं,
हं, हं, हं. हं, हं, हं.
त्यांच्याकडे बोलत नव्हतं.
हं, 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 हं.
खरं म्हणजे माझ्या आई, माझ्या आजीच्या भावाचा मुलगा माझा नवरा, माझा मामा होता
अच्छा. हं, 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 हं. पण ते असं दूरचं एकदम असं हे.
जवळ.
आजीच्या भावाचा मुलगा. हं. म्हणून आईचं हे होतं.
नाही म्हणून काय नाही, बस नाही लग्न काय काय कारण तिला काय होतं काय कळलं नाही.
हं, हं, हं. पण नंतर एकदा मुलगी झाली त्यानंतर सगळं भावना हं, त्यानंतर हं, हं.
हां हां मग हां, पण नंतर ती आजारी तिला डा डायबिटीस होतं, मग पायाला अंगठ्याला काहीतरी हे झालं होतं तिला, त्याचं गॅस गँग्रीन वगैरे.
पण आता भावनाजींचा उल्लेख निघालाय म्हणून मुलीसोबतचं नातं कसं आहे? आणि आता अ, मला वाटतं त्या एक तुम्ही म्हणालात जसं की आता माझा आधार आणि माझं रक्ताचं नातं तेच आहे.
हां हां ते म्हणजे अगदी we are we are very close. ती मला इतकं सांभाळते, इतकं सांभाळते काय विचारू.
आणि आता बऱ्याचदा कार्यक्रमांमध्ये पण त्या तुमच्या सोबत असतात.
माझ्याबरोबर हा, मी नेतेच तिला. मी आज पण आणायला पाहिजे होते, पण घरी आता नवीन नाही, जसे कार्टन कार्टन पडले सगळे उघडायचे, ती येऊच शकले नसते, नाही तर घेऊन आले असते मी सगळीकडे.
हं, हं. हं, हं.
कारण मला पण आधार लागतो थोडा.
बरोबर. हं.
पण अगदी जीवापलीकडे सांभाळ आणि काही काही मी कसं नुसतं काय ते हे गुड ह्याची वडी म्हटल्यावर दुसऱ्या दिवशी वडी तयार माझ्या.
काय खावंसं वाटत असेल तर.
काय काही नुसतं विषय जरी काढला ना का, आठवण झाली कसली तरी आपण हे खात होतो ना गं, तयार.
हं, हं, हं. हं.
खूप जीव टाकते, खूप.
बरं, आपण एक-एक, एक-एक असं बोलतोय. मी दुर्गा खोटे यांच्याशी तुमचं नातं अ, म्हण आहे त्याबद्दल काय आत्या तुमच्या एक असतं ना आणि एक इन्स्पिरेशन असतं किंवा एक सपोर्ट इंडस्ट्रीमधला, कसं होतं त्या हे नातं आणि काय?
हां, आत्या. हां, ती हां, नाही काहीच नाही. म्हणजे माहीत तसं आम्ही गणपतीला वगैरे ते यायचे कधी कधी.
हं.
हां, घरचा गणपती असतो ना एका घरात, तेव्हा ती यायची.
हं. हं.
पण असंच भेट वगैरे जास्ती कधी होत नव्हती. त्या माझ्या परत खोटे, पण माहेरची लाड.
हं.
माझी आजी पण माहेरची, म्हणजे वडिलांची आई माहेरची लाड, लाड आणि खोटे
हं. ओके. हं.
असं. म्हणजे वडिलांची माझी आत्या पण लागते आणि माझी काकी पण लागते.
ओके. म्हणजे दोन्हीकडनं नातं आहे.
हां हां हां
पण अभिनय क्षेत्रामध्ये तुम्ही पण आता अ, त्या पण मग कसं काय?
हो, पण आमचं काम काम एकत्र कधीच नाही झालं.
पण असं आत्याने काही अ, एक सपोर्ट असतो किंवा काहीतरी सल्ले देतात असं काहीच नाही?
नाही, नाही, अजिबात नाही. अजिबात. विजू बरोबर काम केलंय त्यांनी, पण अजिबात नाही.
नाहीच?
नाही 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 नाही, एवढं कधीच क्लोज नव्हतं.
किंवा असा सल्ला पण नाही की बाबा अ, शुभा हे तू करतेस हे असं? कधीच नव्हतं. सख्खी आत्या होती?
हां, नाही सख्खी नाही, कझिन.
कझिन.
हां हां हां
पप्पांची चुलत वगैरे बहीण असं. Okay, okay, okay. त्यामुळे असं कधी नाही किंवा तुमचं एखादं काम पाहून त्यांनी ती टिप्पणी केली आहे किंवा कमेंट केली आहे की छान झालंय किंवा असं झालंय, बरोबर नाही झालंय असं नाहीच?
नाही नाही नाही, एवढं अजिबात नाही.
तुम्ही मराठी सिनेमा फार कमी केला ही आमच्या मराठी रसिकांची एक हे आहे की त्यामागचं नेमकं कारण काय की कमी केलं आणि बॉलिवूडमध्ये जास्त काम केलं?
माझी माझी चूक नाही, मी वाट बघत बसले होते. नाही नाही हिंदीत काम करते, तू मराठीत नको, तिला त्रास देईल.
<laughs> किंवा हाय बजेट.
हो, त्रास.
<laughs>
पण मी मी वाट बघत होते, पण शेवटी मला कोणी बोलवलं, which was the first film I did Marathi picture पहिली कुठचं केलं, टिळेकरच्याच पिक्चरमध्ये.
आता अलीकडे अलीकडे म्हणजे हव- हव- सुरुवातीला.
नाही नाही, सुरुवातीला, म्हणजे टिळेकर वॉज not Tilekar हां
तेव्हा त्यांच्या सिनेमात काम केलं. पण म्हणजे तुम्ही म्हणताय की माझ्याकडे कोणी आले नाही, ते लोकांना भीती होती की हे बॉलिवूडवाले आहेत, ह्यांचे टँट्रम असतील किंवा ह्यांचं बजेट आपल्याला परवडणार नाही असं होतं?
हां हां असंच असंच काय ते असंच, हा असं.
पण कधीच कोणी असा कॉलही केला नाही इंडस्ट्रीमधनं?
की कामासाठी अ, वगैरे असं?
नाही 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 ती बाबा त्रास देईल बाबा. आणि मी त्रास देणार म्हणजे लोकांना माहिती आहे मी कशी आहे. शेवटी मिळालं आता मग आता I enjoy doing Marathi serial पण मराठी, मी हिंदी नाही करत.
<chuckles>
मी हिंदी सिरियल तर अजिबात नाही करत, कारण त्यांचं काही हेच नसतं. लोक लोक द्यायचं आहे, हे सबमिट करायचं आहे, त्याची डेट नाही आहे, प्लीज प्लीज दहा वाजेपर्यंत करा, बारा वाजेपर्यंत करा. सिस्टमॅटिक असतं मराठी.
तुम्ही आता म्हणालात की दुर्गाताईंनी असं कधी अ, हे नाही केलं, सजेशन नाही दिलं. पण विजू सर अ, आणि तुमच्यामध्ये एकमेकांच्या कामासाठी घेऊन कामाला घेऊन कधी एकमेकाच्या कामावर कमेंट करणं किंवा कुठला सिनेमा घ्यायचा आहे, कुठली सीरियल करायची असं कधी चर्चा व्हायची?
हो, नाही घ्या ते नाही, पण कधी बघितलं तर अरे मस्त झालं रे यार असं जर आवडलं की त्याला फोन करून सांगायचं की त्यांनी तो.
हं, हं, हं. हं, हं.
पण त्याचं सगळ्यात कौतुक ना, भावनाची कुठची सिरियल लागली किंवा कुठचाही सीन झाला ना, तर तो काहीतरी गोड वगैरे काहीतरी घेऊन घरी यायचा तिला कॉंग्रॅच्युलेशन.